नमस्कार सर्वांना, दुपारचे 1 वाजलेले आहे. तर आज काय नाहीये, रविवारचा दिवस सुट्टी असल्यामुळे उन्हाळ सामान म्हणजे ते उन्हाचं सकाळी लवकरच घालून घेतलं. पोरं घरी होती, वाजू नको हिंदवी ते. आणि ज्वारीच्या पापड्या सकाळी घालून घेतल्या, आता पण ज्वारीच्या पापड्या आहेत. तर आज काय नसते, आज ऑर्डरची पॅकिंग करायची. सरपण नाहीये, सरपण अगं वाजवू नको बोलली मी तिथे तुला, आ मुद्दाम करतेस का काय? तर सरपण नाहीये, आता सरपण आणायचंय जाऊन. तर आता बघून आलो इथं जवळच आमच्या इथं आहे, पण तिथं तो बाहेर गेला. आज रविवारची सुट्टी असेल त्याला पण. फर्निचरचं दुकान आहे त्यांचं पण, पण ते बाहेर गेले, त्यामुळे मग आम्ही आलो घरी. आणि आपल्या इथं खिच्चे पण भेटतील असे छानपैकी. तिथं जागा पुढं बाळा, काय करते तू महाग आता?
बघ.
असे खिच्चे पण भेटतील. ज्वारीच्या पापड्या आहेत आपल्या इथं आणि बाजरीचे खारोडे, पुन्हा बटाटा चकली, कुरडई, ज्वारीचे पापडे ते सगळे भेटतील. तर माझा नंबर पण देईल तुम्हाला, मी स्क्रीनवर पण टाकते. आणि आज काय सुट्टी असल्यामुळं काय नाही, पापड लाटायचे होते 2 किलोचे लाटायचे आहेत. 4 वाजता म्हणलं 3-3:30 वाजता करावा. तर पोरांना 1-1:30 वाजत आलेले आहे. सकाळी चहा चपाती खाऊ घातलेली आहे त्यांना.
मला स्विमिंग टँकला जायचं, मी तू काकांना सांग मम्मा.
अगं मी तिथे व्हिडिओ काढते, तुझं काय मधीच.
राहू दे तुझा व्हिडिओ, मला सांगा मी तू काकांना.
आता नाही, आता तुम्ही ऐका, उन्हाळा अजून यायचा का नाही, तवर हिला पोवायला जायचंय. गप, त्यात पाणी नाही भर.
उन्हाळा त्या दिवशी तू व्हिडिओ मध्ये म्हणली की ना उन्हाळा आलाय आता, किती ऊन पडलंय बघ बाहेर, काय पाऊस येतोय का?
ऊन नाही बाळा ते.
बाबा ऊन पडलंय बाबा, मला पोहायची तलब झाली, मला जायचंय.
आता तुला कसलं चल आपल्या टाकीत पाहू, किती पाण्याची टाकी आमची अक्काची नाही ना, 2 टँकर आमच्या टाकीत पाणी बसलं, एवढं आमची टाकी मोठी केलेली आहे.
एकदा गेलती की मी टाकीत येडे.
त्या टँकर टाकीत काय पोवायचं ते पोह तुला.
मी
जिने अक्का पूर्ण टॉकी सगळी टॉकीच केलेली आहे ती टाकी पाण्याची. आणि बोरचं पाणी कर आंघोळ करायची दिवसभर.
एकदा मी टाकीत गेलते आहे का नाही ग?
हा, एकदा पडली होती नळ बघायला जा म्हणलं पाणी पडते का, तर तिचा पाय सटकला, फळकूट बाजूला पडलं आणि ती पण आत आणि दिदी पण आतच. तर काय नाही, असं सगळं मिळून जाईल आपल्याला. बाजरीचे खारोडे, बटाट्याची चकली आहे, ते आहेत. आज बाजरीचे खारोडे आमच्या उरुळीतच गेले, 3 किलो ऑर्डर देऊन आलो आम्ही दिदीने आम्ही जाऊन. दिदीने छान चप्पल आणली. चप्पल दाखव ना, चप्पल कुठे आहे तुझी? तर तिने छान चप्पल घेऊन आली, तिला चप्पल पण छान भेटल्या. गावात आली का काय ना काय ती घेऊनच येते, मला पैसे रिकामे केल्याशिवाय राहतच नाही ती.
टँकला.
अशी तर दिदी आहे. ठीक आहे, अशा छान चपल्या आणल्या तिने तिला. आणि ती पण एक घेतली नवरीसारखी नाही धरा.
ही नवरीसारखी चप्पल ही आवडली.
तरी अजून जायचंय पवायला कुठं, स्विमिंग चांगला फिंगिंग चांगला. ठेवा पापड लाटू लागा आता, पापड लाटायचे दुपारी थोड्या वेळानं. काम नसतं.
नाही मम्मी, मला स्विमिंग टँकला जायचं.
आ
स्विमिंग टँकला जायचं नाही.
खायला काय करू सांग, चला भाजी केलेली आहे, चपात्या केल्यात सकाळी.
नाही, मला स्विमिंग टँकला जायचं मला स्विमिंग टँकला जायचंय.
हा तसं दीदी, तू प्रत्येक व्हिडिओला माझ्या मध्ये मध्ये करते का नाही, बोलून देत नाही काय नाही.
जायचंय.
सांग एकदा सगळ्यांना, मग तुला असं नेते.
आमच्या शेवया भेटत्यात.
हा, तिकडे.
परत ना बटाट्याची चकली भेटती, ज्वारीच्या पापड्या भेटत्यात, बाजरीचं खारवडं भेटत्यात. परत ना साल पापड्या भेटत्यात, परत ना वेपर्स भेटत्यात.
वाफेवरच्या पापड्या.
वाफेवरच्या पापड्या भेटत्यात.
हा, तर नंबर सांग मम्मीचा.
हं?
मम्मीचा नंबर सांग.
99 22 68 68 आणि 98 51.
98 51. याच्यावर फोन करा म्हणा मम्मी तुम्हाला.
याच्यावर फोन करा आमच्या मम्मीला.
रेट सगळं सांगून जाईल मम्मी आमची, तुम्हाला सगळं सांगाल व्यवस्थित. तर पटापटा ऑर्डर टाका चला. ज्वारीच्या पापड्या रेडी आहेत, बटाट्याची चकली आहे, शेवया आहे, खिच्चे पण आहेत, भेटून जातील.
शेवया. आहेत. खिच्चे आहेत.
तर चला, धन्यवाद सगळ्याला.
बटाट्याची चकली आहे.
चला, ठेवा.
ज्वारीची पापडी आहे.
दीदीला उरकायला लागली.